स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पाहत आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे छान अशी वेगळी. मी घेणार आहे त्याच्यासाठी अननस. पहा, अननस घेतलेला आहे, छान कापून आणलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता त्याचे काटे वगैरे सगळे ते लोक आपल्याला काढून देतात आणि असे स्लाइस करून देतात. ते खायसाठी खूप छानच लागतात आणि त्याच्यावर मीठ लावून पण खूप मस्त अप्रतिम चव येते. पण आपण त्याच्यासाठी एक रेसिपी बनवा बनवणार आहे त्याच्यापासून. पहा, त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी तूप, एक वाटी रवा आणि एवढे अननस लागणार आहे. आणि ते अननस आपल्याला आता सुरीच्या साहाय्याने कापून घ्यायचे आहे म मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि अननसाची चव इतकी अप्रतिम लागते ना, खूप छान असते, गोड आंबट असं खूप चवीला तर छानच लागतं ते. आणि आपण हे आता वाटून घेऊ. त्याच्यासाठी लागणार आहे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे थोडे आणि थोडेसे कट करून अननस घेतले आणि एक स्लाइस मी तशीच ठेवलेली आहे. पहा आता आपण काय करून घ्यायचं ते. तूप घ्यायचं आहे कढईमध्ये घालून छान असं वितळलं का त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. पहा, ड्रायफ्रूट्स घा घालायचे, तुम्हाला कोणतेही आवडेल ते घाला. मी घेतलेले आहे बदाम, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. हे असं सगळं मी छान खमंग खरपूस भाजून घेणार आहे. आणि खरपूस भाजल्यानंतर खूप चव येते त्याला छानपैकी. आपण हे असं सगळं काढून घेऊ भाजल्यानंतर एका ताटामध्ये आणि मग परत थोडंसं तूप घालून घेऊ. थोडंसं तूप घातलेलं आहे, आता परत आपण तूप घालणार आहे, वाटीमधलं आहे ते. आणि मग आता रवा घालून घेऊ. मी छोटा रवा, बारीक रवा घेतलेला आहे, जास्त मोठा पण नाही आहे. बारीक रव्याने खूप सुंदर अशी ही रेसिपी होते. पहा, छान घोळवायचं आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा. जेवढा तुम्ही रवा भाजेल तेवढ्या ह्या रेसिपीला छान चव येते. थोडासा कच्चा राहिला का रव्याला मग ती मजा येत नाही त्या रेसिपीमध्ये. पहा, आपण असं मस्त असं खमंग भाजून घेऊ रवा आणि छानच आपली रेसिपी करून घेऊ. आता रवा भाजायला थोडासा वेळ लागतोय, कारण छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे खरपूस, म्हणून थोडा वेळ लागणार आहे. खमंग असा भाजून झाल्यानंतर तो काढून घ्यायचा आहे आणि परत थोडंसं तूप राहिलेलं आहे ते घालून घ्यायचे वाटीमधलं. पहा, गरम झालं का तूप वितळलं का त्याच्यामध्ये घालायचे पायनॅपलचे तुकडे. तुकडे घातल्यानंतर ते छान असे परतून घ्यायचे आपल्याला, कारण ते थोडेसे शिजले जातील तुपामध्ये छान असे घोळवले का. आणि त्याच्यानंतर मिक्सरला वाटून घेतलेला अननसाचा प्युरी घालून घ्यायची आहे, तीसुद्धा छान आपल्याला परतवायची आहे.
तुपामध्ये आणि तुपामध्ये पत परतली का छान तिचं टेक्चर येणार आहे मस्त. आता साखर घालायचे. मी साखर अशी माझ्या आवडीप्रमाणे घातलेले आहे, चार चमचे घातलेले आहे. तुम्हाला आवडलं तर आणखी थोडे घालू शकता, पण चार चमचे बरोबर आहे, जास्त काही घालायची गरज नाही आहे. मस्त गोडवा येतो त्याच्यामध्ये आणि अननसाचा पण छान गोडवा येतो. आपण हे साखर हलवून घ्यायचे, म्हणजे साखर आणि पा अननस हे छान मिक्स झाल्यानंतर त्याची छान टेक्चर येतं आणि थोडंसं लाल होतं ते, म्हणजे असं पिवळसर साखरेने चांगलं घोळवलं का जास्त थोडा रंग येतो त्याच्यामध्ये. आणि आपल्याला कलर अजिबात यूज करायचा नाही, आपण घरच्यासाठी बनवतो आहे, लग्न मंडपात किंवा बाहेर याच्यामध्ये महाप्रसादामध्ये असतो तसाच बनवायचा आहे, फक्त कलर यूज नाही करायचा आहे. पहा आता गरम पाणी घेतलेले आहेत, ग्लासभर आहे ते घालून घेतलेलं आहे आणि गरमच पाणी घालायचं आहे, कारण आपण परतवतोय, परतून घेतलेलं आहे अननसाचं प्युरी आहे, तुकडे आहे आणि ते तुकडे आपल्या तोंडात येताना खूप छान लागतात, म्हणून तुकडे पण घालून घेतले आणि प्युरी पण छान खमंग परतून घेतलेली आहे. तर पाणी घातलेले साखर आणि उकळी आल्यानंतर आपल्याला घालायचा आहे रवा. पहा रवा इतका खमंग भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता त्याचं टेक्चर किती मस्त खमंग भाजलेलं दिसते. असा भाजल्यानंतर खूप छान त्याच्यात मिसळला जातो आणि फुलला जातो. पहा तुम्हाला अशी रेसिपी आवडत असली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा मैत्रिणींनो. मस्तच रेसिपी आहे, छान फुलून वरती आलेला आहे पहा आपला रवा. आणि त्याच्यात आता आपण घालायचे आहे वेलची पूड. वेलची पूडने तर मस्तच चव येते आणि घालून घेतलेली आहे वेलची पूड आणि हलवून घ्यायचे आपल्याला, त्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे वेलची पूड. वेलची पूड घातल्यानंतर आपल्याला घालायचं आहे वरती ड्रायफ्रूट्स तळून ठेवलेले आहे, खमंग तळून ठेवलेले आहे ते घालून घ्यायचे आहे, तेही छान घोलून घ्यायचे त्याच्यामध्ये. पहा आपली रेसिपी आता रेडी होण्याच्या बेतात आलेली आहे. तुम्हाला आवडली तर कमेंट करून मला जरूर कळवा कशी झाली आपली ही रेसिपी. आता आपला ह्याचा कलरही थोडा बदलत आलेला आहे, छान झाकून ठेवलं का छान फुलेल आणि त्याचा कलर थोडासा बदली होईल. पहा छान असा कलर बदली होत चाललेला आहे. आपण कलर नावाचं काहीही घातलेलं नाही, जसं आहे पायनॅपल किंवा अननस तसाच घातलेला आहे. पहा आता छान टेक्चर येईल त्याला, मस्त पिवळा दिसतोय आता पहा. आता असा वाढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पहा, तुम्हाला आवडलं तर कमेंट जरूर करा. आणि खूपच सुंदर होतो हा शिरा म्हणा, हलवा म्हणा, प्रसादासाठी किंवा लग्न मंडपाच्या ताटासाठी असा करून पहा, छान झालेला आहे. आणि मला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा, मी आता तुम्हाला दाखवते तो कसा झाला आहे तो, खाऊनही दाखवणार आहे कशी टेस्ट झालेली आहे त्याची. पहा किती सुंदर, चिकट नाही काही नाही, मस्त रवाळ असा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता दाणेदार. पहा, तुम्हाला आवडेलच असा करूनच पहा पायनॅपल हल हलवा किंवा शिरा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.